मुक्तीभूमी व्यवस्थापक व पर्यवेक्षक यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांची आक्रोश सभा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा केलेल्या येवल्यातील मुक्तीभूमी या ठिकाणी ऐतिहासिक स्मारक उभे राहिले आहे. या स्मारकाची देखभाल करण्यासाठी पार्टी संस्थामार्फत सुरक्षा पुरवणाऱ्या संस्थेला कंत्राट देण्यात आले आहे. या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक व सुपरवायझर यांनी संगनमत करून अनेक भ्रष्टाचार केले असून याबद्दल पुढे वाचा फोडल्या तर तुम्हाला नोकरीवरून काढू असा दम यांनी यावेळी दिला. तसेच नियोजित कामाव्यतिरिक्त घरगुती काम करायला लावणे असा गंभीर आरोप देखील या कर्मचाऱ्यांनी केला असून याला वाचा फोडण्यासाठी मुक्तीभूमी या ठिकाणी आक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी सर्वांनी आपले मत मांडून व्यवस्थापक व कर्मचारी विरोधात सर्वांसमोर कागदपत्रे व पुरावे सादर केले. त्यामुळे त्यांना पुन्हा इथे कामावर घेऊ नये, अन्यथा आम्ही आंदोलन करू असा इशारा या प्रसंगी देण्यात आला. या निवेदनावर युवराज पगारे, भाऊसाहेब पठारे, आतिश पठारे, पंचम साळवे, दादासाहेब निकम, सिद्धार्थ त्रिभुवन, मंगेश साळवे, विलास पगारे, बाळू गायकवाड, छाया साबळे, सागर राऊळ, नंदा साठे, अनिता चंदन शिव, समाधान गरुड, आकाश आहेर, अशोक केदारे आदींच्या सह्या असून आक्रोश सभेनंतर तहसीलदारांना निवेदन देण्यात आल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दरम्यान कामावरून कमी केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर व्यवस्थापक व सुरक्षा रक्षक यांनी धरणे आंदोलन सुरू केल्याने मुक्तीभूमी कर्मचाऱ्यांचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे. याला राजकीय वळण प्राप्त होत असून समाज बांधवांनी आपसा आपापसात वाद मिटवावा अशी भावना बैठकीदरम्यान व्यक्त करण्यात आली.
पगारी, मी मुक्ती स्मारक येथे कर्मचारी आहे आणि जे कर्मचारी त्यांच्यावर जो काही त्रास झालेला आहे त्यांना अधिकाऱ्यांकडून, अधिकारी कार्यवर्गाकडून त्यांना जो काही त्रास झाला त्याची दाद म्हणून आम्ही त्यांचे तक्रार अर्ज केलेले आहेत. त्या तक्रार अर्ज अर्जानुसार त्यांची बदली झालेली आहे, त्यांनी बदली स्वीकारली नाही, त्याच्यामुळे त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. आणि हेच क भ्रष्ट किंवा जे कार्य अधिकारी यांनी परत आंदोलनं केलेली, राजकीय वलय त्याला राजकीय वलय देण्याचा प्रयत्न करतायत आणि राजकीय लोकांचा सपोर्ट घेऊन ते वेळोवेळी आंदोलनं वर अर्ज फाटे असे करतायत किंवा मंत्री लोकांना पत्र आम्हाला इथं रुजू करा. पण जर कोणा कोणीही त्यांना राजकीय सपोर्ट करत असेल आणि यांना जर परत मुक्ती या स्मारकावर रुजू करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांचा त्यांना आमचा सक्त पूर्णपणे समाजाकडनं विरोध आहे, आंबेडकरी समाजाकडनं याची दखल घेतली जाईल. आणि परत जर हे लोक इथे रुजू झाले तर हा आंबेडकरी समाज तीव्र स्वरूपात राज्यस्तरीय आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही इथले कर्मचारी हे यांच्या परिवारासहित इथं उपोषणाला बसतील, नाही तर आत्मदहन करतील, याचा सगळ्यांनी नोंद घ्यावी. जय भीम. याचा.
नमस्कार, मी पंचम साळवे, मुक्तीभूमी स्मारक येवला येथील सुरक्षा रक्षक. गेल्या चार वर्षापासून आमच्यावर जो या ठिकाणी तत्कालीन व्यवस्थापक आणि पर्यवेक्षक यांनी जो आम्हाला जो मानसिक आर्थिक आमची पिळवणूक केली, जो त्रास दिला, त्या त्रासाला वैतागून आम्ही त्यांचा स्टाफ रिपोर्ट केलेला होता. त्या स्टाफ रिपोर्टची दखल घेऊन वरिष्ठ कार्यालयाने त्यांना विविध ठिकाणी त्यांच्या बदल्या केलेल्या होत्या, परंतु त्यांनी ते स्वीकारल्यामुळे ते त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं. कार्यमुक्त करून देखील त्यांचं असं चाललं आहे का आम्हाला परत मुक्तीभूमी या ठिकाणी स्मारकात घ्यावा म्हणून या ठिकाणी वेगवेगळे पर्याय त्या ठिकाणी करत आहे. मग आम्हाला जर सातत्याने जो आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला आम्ही न्याय मागितला तर त्या आमच्या अर्जाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न वरिष्ठांनी केलेला आहे. परंतु अजून जर आम्हाला जर न्याय जर मिळत नसेल तर मग आम्ही आमचा सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषण करू किंवा धरणे आंदोलन करू परत, किंवा असा विषय होतो की आमच्या सोळा कुटुंबाचा वीस कुटुंबाचा उपासमारीची वेळ परत आमच्यावर येईल, कारण की त्या लोकांनी आम्हाला जो सातत्याने त्रास दिलेला आहे त्या त्रासाला वैतागूनच आम्ही तक्रार अर्ज वरिष्ठ कार्यालयाला सादर केलेला होता. पुन्हा तत्कालीन व्यवस्थापक पल्लवी पगारे आणि पर्यवेक्षक सिद्धार्थ हिरे जर या ठिकाणी जर आले तर आम्ही सर्व सहकुटुंब, सर्व कर्मचारी, सहकुटुंब, सहपरिवार या ठिकाणी आमरण उपोषणाला बसू आणि त्याचं निवेदन आम्ही आता थोड्याच वेळात मान्य तहसीलदार साहेबांना देणार आहोत. नमस्कार.